इयत्ता दुसरी. विषय गणित. गुणाकार पूर्वतयारी. अध्ययन निष्पत्ती. दोन अंकी संख्यांवर कृती करतात. दैनंदिन जीवनातील वस्तूंच्या सहाय्याने दोन, तीन, चार, पाच आणि दहा यांचे पाढे तयार करतात व ते वापरतात.
इथे प्रत्येक बशीत किती पेरू आहेत?
दोन आहेत.
एकूण किती पेरू आहेत या चार बशात?
दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन अशी बेरीज केली तर आठ पेरू आहे.
समजा अशा आठ बशा भरल्या तर एकूण किती पेरू होतील?
मग दोन हे आठ वेळा घेऊन सर्वांची बेरीज करावी लागेल. दोन अधिक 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 दोन ही बेरीज आहे सोळा, पण चांगलाच वेळ लागला ही बेरीज करायला.
अशी एकाच संख्येची पुन्हा पुन्हा बेरीज करायची असेल तर संख्यांचे पाढे उपयोगी पडतात. आपण ते शिकू. तुम्ही थोडेसे पाढे तयार केले तर अशा बेरजा पटकन करता येतील. चित्रावरून पाढे कसे तयार करता येतात ते पहा. चित्रे पहा व मोजून लिही. या चित्रामध्ये एकूण किती बशा आहेत?
एकूण चार बश्या आहेत.
एका बशीत किती संत्री आहेत?
एका बशीत तीन संत्री आहेत.
एकूण संत्रे किती?
चार वेळा तीन म्हणजेच तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन बरोबर बारा संत्रे आहे.
चार वेळा तीन घेऊन केलेली बेरीज हेच आपण चार गुणिले तीन असे लिहू. याचे वाचन चार गुणिले तीन बरोबर बारा असे करतात. यासाठी गुणाकाराचे चिन्ह वापरतात. एक संख्या पुन्हा पुन्हा घेऊन बेरीज केली की त्या संख्येचा पाढा तयार होतो. एकाच संख्येची पुन्हा पुन्हा बेरीज म्हणजेच गुणाकार.
या चित्रात एका गटात तीन पेन्सिल आहे. तीन तीन पेन्सिलचे तीन गट म्हणजेच तीन अधिक तीन अधिक तीन म्हणजेच तीन गुणिले तीन बरोबर नऊ पेन्सिल हे उत्तर येईल.
या चित्रात एका गटात दोन पक्षी आहेत. दोन दोन पक्षाचे चार गट म्हणजेच दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन म्हणजेच दोन गुणिले चार बरोबर आठ हा गुणाकार येईल.
या चित्रात एका गटात चार कासवे आहेत. चार चार कासवांचे पाच गट म्हणजेच चार अधिक चार अधिक चार अधिक चार अधिक चार म्हणजेच चार गुणिले पाच बरोबर वीस. एका रांगेत चार गुलाबाच्या कुंड्या अशा चार रांगा असतील तर एकूण किती कुंड्या होतील? या ठिकाणी चार चार कुंड्यांच्या चार रांगा म्हणजेच चार अधिक चार अधिक चार अधिक चार म्हणजेच चार गुणिले चार बरोबर सोळा.
एका रांगेत दोन रिक्षा अशा तीन रांगा असतील तर एकूण किती रिक्षा होतील? या ठिकाणी दोन दोन रिक्षांच्या तीन रांगा म्हणजेच दोन अधिक दोन अधिक दोन म्हणजेच दोन गुणिले तीन बरोबर सहा.
एका गटात चार बॉक्स असे सहा गट असतील तर एकूण किती बॉक्स होतील? या ठिकाणी चार चारचे सहा गट आहेत म्हणजेच चार अधिक चार अधिक चार अधिक चार अधिक चार अधिक चार म्हणजेच सहा गुणिले चार बरोबर चोवीस. तर अशा प्रकारे आज आपण चित्राच्या सहाय्याने पाढे तयार करून गुणाकार कसा करावा ते शिकलोत. तुम्ही तुमच्या पुस्तकातील पेज क्रमांक एकोणसत्तर व सत्तर वरील उदाहरणे सोडवा.